चालू आहे वड्याची भाजी. तर आमच्याकडं हळदीच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी कसं आचारी स्वयंपाक करणार आहे, पण हळदीच्या दिवशी ह्या भाजीला मान असतो वड्याच्या. तर याला सांडगे म्हणतात आमच्याकडं. कोणी कोणी सांडगे म्हणतं, कोणी कोणी वडे म्हणतात, आम्ही वडेच म्हणतो. छान काळ्या मसाल्याची चालू आहे तयारी. इथं कांदा भाजून घेतला आहे, टमॅटो, कोथिंबीर, इथं खोबरं आहे, इथं लसूण आहे. वडे भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये थोडे. पोळ्या पण चालू आहे. इथं चालू आहे लग्नाची वड्याची भाजी. तर इथं कणी, खोबरं, कांदा, आलं, लसूण याची पेस्ट आहे आणि कणी मसाला. इथं काढलेले मसाले. इथं वडे भाजून. इथं हळदीची तयारी चालू आहे. जात रवलं आहे,
त्याच्या खाली गोणी
हळद फोडायची तयारी चालू आहे.
राधा कोण आले, राधा कोण आहे? आमचा गण एवढा मोठा खालबा.
पूजा.
नाही, म्हणजे खाली टेकून बस. तो काय अंडर नाही गळत खाली.
ई! चला इथं
बैल वाढ बसत काय मागू?
Hello check.
स्वतः भावाला पहिल्यांदाच करून आणले ना.
Hello hello check. Hello.
पाच आंब्याचे पानं लावून पूजा करायची.
Hello check.
कळसावानी करा असं वर म्हणजे फोटो मध्ये आलं पाहिजे.
अगं, हात लावा ग.
म्हणजे असं हा, पाच जणी आता एकमेकीला हात लावा.
पाच जणी हात लावा. ए, हात लाव. थांबलं पाहिजे ना.
घ्या घ्या घ्या.
हा, बरं, पहिल्यांदा करा सुरुवात करा.
म्हणा म्हणा.
म्हण ना, माझ्याला म्हणते ना.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा यावा, तुम्ही यावा.
बर. गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
गोळ घागराचे ग सईबाई ग बाई, बाई घ्यावा ग घ्यावा, बाई घ्यावा.
घोळ घागराचे ग सई बाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. इथं हळद फोडायची तयारी.
नाही, ते तिकडून आलेले. तुमच्या घरातून आलं गवसू.
हे माझ्या आले.
अगं,
हाती चुडा हाती ग हाती चुडा हाती.
या बाई ग सई बाई ग बाई
चुडावती चुडाती गती चुडाती.
भिंगाचा चुडा हाती चुडा हाती ग हाती चुडा हाती.
तीन नंद नंद नंद.
अरे आता कानून सुद्धा करेल. कोणी वकील तर कोणी बॉन्ड तर कोणी जज तर कोणी काय तर.
शानून सुना करेले.
हळद कुंकू. काय पाच ये पण वड हळदीची पाहिजे. इथं मातनीची छान पूजा झाली आहे. तर पाच सुवासनींनी हळदी कुंकू लावून मातनी भरायचं. तर जात्याची पूजा चालू आहे. आगा कुटाला आणि त्याला घ्या ना, म्हणजे राहील ते, नाही तर वडणार नाही ना कुटा.
बांधा कुठे जाऊ चल.
चला इथं हळद दळायचं चालू आहे.
हे तसंच करून एक मे याला मेडीला केला का हे? अगं पैसे उठा बाहेर ना, जागा कर ना तिथून.
हो बाई, थोडी जागा अडून बसली.
बाय तो पिकेल कुठं?
बाई ग बाई तुला सुपारी
हरी बांधली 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 जातई सवर ग सई बाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली,
बाई ग बाई
तुला हळकुंड बांधल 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 बांधल,
बाई ग बाई
तुला हळकुंड बांधल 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 बांधल,
ग बाई
याच सैवार मांडल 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 ग सई बाई ग बाई, याच सैवार मांडल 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 मांडल,
याच सायवार मांडल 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 मांडल.
याच सैवार मांडल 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 मांडल,
त्याई सवरा ग सई बाई ग बाई तुला हळदीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया.
आता सुपारी म्हण ना.
हळदीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया,
सीतामाईसाठी ग सई बाई ग बाई नवरे झाले
राया राम राया ग राया राम राया,
माईसाठी ग सईबाई ग बाई, नवरे झाले राम राया राम राया ग राया राम राया.
नवरे झाले बाई याला
बाई याला हळद लागली लागली
लागली लाग.
चला, इथं वाण वाण आहे, वाण शिजत आहे.
बैल आहे बैल.
चला, इथं हळद मिक्स करायचं काम चालू आहे. चला, इथं असं ताट झालेलं आहे सजून. तर छान आलेलं आहे नवरदेवासाठी. आलंय नवरदेवाला आंघोळीला.